आपण पाहताय Mahadhurala.
नमस्कार नमस्कार Mahadhurala महा ब्रेकिंग न्यूजमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आजची महा ब्रेकिंग न्यूज आहे समरजित घाटगे यांचा तीन सप्टेंबरला राष्ट्रवादी शरद प्र- पवार गटात प्रवेश. आणि दुसरी ब्रेकिंग न्यूज आहे, तीन माजी जिल्हाध्यक्ष उद्या होणाऱ्या महायुतीच्या मेळाव्याला दांडी मारणार. यामध्ये समरजित घाटगे आहेत जे भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष आहेत, के पी पाटील जे राष्ट्रवादीचे माजी जिल्हाध्यक्ष आहेत आणि ए वाय पाटील जे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी जिल्हाध्यक्ष आहेत. याचा अर्थ उद्या होणाऱ्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील अनेक सदस्य शिवाय देश पातळीवरील भाजपचे अनेक नेते या मेळाव्याला उपस्थित राहत असताना हे तीन माजी जिल्हाध्यक्ष उद्याच्या मेळाव्याला दांडी मारणार आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे की यांची पावलं आता महाविकास आघाडीच्या दिशेनं निघालेली आहेत. उद्या मेळाव्याला अनुपस्थित राहून ते आम्ही आता महायुतीत नाही हेच दाखवणार आहेत. काही दिवसापूर्वी Mahadhurala महा ब्रेकिंग न्यूजमध्ये समरजित घाटगे हे सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करणार हे आपण दिलं होतं. ती आता तारीख पक्की झालेली आहे. तीन सप्टेंबरला पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या दारात म्हणजे गैबी चौकात समरजित घाटगे तुतारी फुंकणार आहेत. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यासह अनेक नेते यावेळी होणाऱ्या मेळाव्याला आणि समरजित घाटगे यांच्या प्रवेशाला उपस्थित राहणार आहेत. आता यापूर्वीच अजित पवार यांनी हसन मुश्रीफ यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. यामुळे इथं राहून आता का उपयोग असं म्हणत समरजित यांनी तुतारी फुंकण्याचा निर्णय घेतला आणि ते तीन सप्टेंबरला तुतारी फुंकत आहेत. के पी पाटील यांचाही या दिवशी प्रवेश होण्याची शक्यता होती, पण राधानगरीची जागा ज्या पक्षाला त्या पक्षात के पी पाटील यांचा प्रवेश होणार आहे आणि ती जागा अजूनही महाविकास आघाडीत कोणत्या पक्षाला हे ठरलेलं नाही, त्यामुळे के पी पाटील यांचा प्रवेश लांबलेला आहे. ए वाय पाटील यांची अवस्था तीच आहे. हे तीन नेते आता महाविकास आघाडीत येणार हे निश्चित झालेलं आहे. याशिवाय संजय घाटगे हे लवकरच महायुतीमध्ये येण्याची चिन्ह आहेत, तशी पावलं त्यांची पडत असल्याची चर्चा आहे. कारण त्यांनी आपण मैदानात न उतरता हसन मुश्रीफ यांना पाठिंबा देणार असल्याचं यापूर्वीच जाहीर केलेलं आहे. याचा अर्थ संजय घाटगे हे शिंदे गटात प्रवेश करणार की भाजपमध्ये हा एवढाच मुद्दा आहे, पण त्यांची पावलं ही महायुतीच्या दिशेनं पडत असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. गैबी चौकात समरजित घाटगे यांचा प्रवेश होणार आहे. या चौकाला अतिशय महत्त्व आहे आणि या चौकात खुद्द शरद पवार हे हसन मुश्रीफ यांच्या विरोधात तुतारी फुंकणार आहेत, कारण हसन मुश्रीफ यांना त्यांनी अतिशय ताकद दिली. कदा कदापि एकदा तर मंडलिक यांच्या विरोधात जाऊन मुश्रीफ यांना ताकद दिली, पण त्याच मुश्रीफांनी ऐनवेळी जेव्हा पवारांना गरज होती तेव्हा पवारांची साथ सोडून अजित पवार यांच्या सोबत जाण्याचा निर्णय घेतला. तेव्हापासून शरद पवार यांनी एक मोहरा शोधण्याचं काम सुरू केलं होतं आणि समरजित घाटगे यांच्या रूपानं हा मोहरा त्यांना सापडलेला आहे. आता मुश्रीफ आणि समरजित घाटगे अशी लढत कागलमध्ये पाहायला मिळणार आहे. या पार्श्वभूमीवर पहिली महाब्रेकिंग न्यूज आपली खरी ठरलेली आहे. तीन सप्टेंबरला समरजित घाटगे हे तुतारी फुंकतील. याशिवाय अनेक अनेक नेते महाविकास आघाडीच्या दिशेने जात आहेत. हे कोण आहेत या संदर्भात लवकरच महाब्रेकिंग न्यूज दिली जाईल. आपल्याला असेच ब्रेकिंग न्यूज हवे असतील तर निश्चितपणे.
नमस्कार. Mahadhurala.